नमस्कार, Lokpriya Maharastra News मराठीचा मुख्य संपादक फिरोज पटेल. धाराशिव जिल्ह्यात उमरगा तालुक्यात कंटेकुर या गावात आलो. मुरुमून येणारं जे पाणी आहे कालव्याहून डायरेक्ट कंटेकुर गावाच्या शेतात हजारो एकर शेती नुकसान झालेलं आहे. त्या शेताबद्दल आज शेतकरी पाण्यात उभा करून आपल्याला माहिती देत आहेत. काका, काय नाव आहे तुमचं?
गोविंद पाटील.
तुमचं काय झालंय?
शेती सगळी माझी वाहून गेली, माती सगळी वाहून गेली शेतातली. आतापर्यंत नुकसान भरपूर झालेलं आहे. जनावरं शेड सगळे गेलेत वाहून.
जनावरं सगळे गेले का?
हां, जनावरं.
त्या संदर्भात काय प्रशासन दखल घेतलंय का? प्रशासन इथं आलंय का?
आलेलं नाही साहेब.
तहसीलदार,
तहसीलदार नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोण नाही, शासन नाही, SDM कोणी चालेल नाही.
SDM त्या संदर्भात तुम्ही उमरगा तालुक्याच्या प्रशासनाला कळवलं का?
कळवलेलं आहे.
त्यांना माहिती झालेलं आहे का?
माहिती झालेलं आहे.
माहिती असून सुद्धा तुमच्या शेतात बांधावर कोणी आलेलं नाही?
अजून नाही आले.
बिरादर साहेब, तुमची अडचण काय?
पूर्ण 100% सगळं सोयाबीन पाण्यात गेलं आहे, उडीद गेलं आहे आणि प्रशासनानं 100% म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा, 100% नुकसान म्हणून जाहीर करावा किंवा फक्त गुंठेवारी ठरवून 60 रुपये गुंठेवारी असे ठरवून पैसे देऊ नये. आम्हाला काय त्याची गरज नाही. सरसकट कर्जमाफी करावी प्रशासन. आणि परत वारंवार तुम्हाला जर सरकारला जर अडचण होत असेल हे पीक विम्याबद्दल तर सरळ तुम्ही मोठमोठ्या उद्योगपतींना हे सर्व शेतकऱ्यांचं जमिनी लीजवर द्यावा आणि आम्हाला भाडं द्यावा, आम्ही निवांत बसून खातो.
शेतकरी अतिशय व्याकुळ झालेला आहे. शेतकऱ्याच्या शेतात कमरेच्या वर पाणी थांबलेलं आहे आणि जे सोयाबीन होतं, जे मूग होतं, उडीद होतं ते पूर्ण वाहून गेलेलं आहे. त्या संदर्भात शेतकरी अतिशय व्याकुळ होऊन तिथं प्रतिक्रिया देत आहे. त्या संदर्भात प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ शेतकऱ्याला जास्तीत जास्त काय मदत करता येईल ते मदत करावी. काका, तुमचं नाव काय?
तानाजी नारायणराव पाटील.
तुमचं काय गेलं काका?
द्राक्ष बाग गेले, सोयाबीन गेले. 15 एकर.
द्राक्ष बाग किती एकर होती?
5 एकर आहे.
5 एकर द्राक्ष बाग पाण्यात गेली.
हा, पाण्यात.
पूर्ण पाण्यात?
पाण्यात आहे.
पूर्ण पाण्यात आहे.
हा.
आणि हे मुरुमून येणारा बैनीतुरा जे बी प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं पाणी तुमच्या द्राक्ष बागात 5 एकर मध्ये आहे.
शेतात आलं. आहे.
हा काका, तुमचं काय अडचण आहे?
दयानंद स्वामी.
हा.
माझं शेत 5 एकर आहे सर. शेती सगळा पाण्यात, आता 3 फूट पाणी आहे शेतामध्ये. वाहून गेले, उडीद गेले, सोयाबीन गेले वाहून. भरपूर नुकसान झाले, अति नुकसान झाले आणि सरसकट कर्जमाफी करावं गव्हर्नमेंट.
या शेतकऱ्याची म्हैस वाहून गेलेली रात्री पाण्यात. हे शेतकरी अतिशय व्याकुळ झालेला आहे. त्या संदर्भात प्रतिक्रिया काय काका तुमची?
का बघा चक्कर येईल.
चक्कर येऊन तुम्हाला म्हैस कोणी येऊ देणार नाही, आणून देणार नाही. त्या संदर्भात तुम्ही प्रशासनाला कळवला का?
कळलं नाही.
कुणा कुणाला सांगितले?
सांगितलं, कोण बघितली.
कुणाला सांगितले तुम्ही?
सांगितलं मी.
कुणाला सांगितले ते तर सांगा, नाव सांगा जरा.
हा, सरपंचला सांगितलं, सगळं सांगितलं.
तुमचे सरपंच जाऊन का तहसीलदारला म्हणा, आमदारला म्हणा, काय संदर्भात भेटलेत का हे पाणी आलंय, रोडवर थांबलंय म्हणून?
काय बी नाही.
बर, मग काय म्हणायचं एकदा शेवटची इच्छा तुमची काय?
आता तीन एकर सोयाबीन गेलं आणि म्हैस गेलं.
किती? हे शेतकरी अत्यंत व्याकुळ झालेला आहे. जास्तीत जास्त सरकारने अति तातडीची मदत करावी आणि पुन्हा जे आहे ते गुंठेवारी हेक्टर जे ठरवावं.
तिथं आंदोलन करतो ना, आंदोलन आंदोलन करू.
आता सध्या शेतकरी परेशानच आहे. अति तात्काळ मदत सरकारने द्यावी हे शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
हां.
नमस्कार.
साहेब.